रामकृष्ण हरे. सज्जन हो, शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांच्या हरिपाठावर अभंग विवरण आपण सादर करीत आहोत. आज अभंग क्रमांक तिसरा आहे. नाथ महाराज म्हणतात, ओळखेला हरे धन्य तो संसारी. जो हरीला ओळखतो तो संसारी धन्य आहे. म्हणजे संसार करणारे सुद्धा धन्य होऊ शकतात. कोणते? जे हरीला ओळखतात ते. स्वतःला ओळखून हरीला ओळखलं पाहिजे. स्वरूप आणि विश्वरूप जो ओळखतो तो संसारी धन्य आहे. मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. त्या संसारिकाच्या घरी सिद्धीसह मोक्ष असतो. सिद्धी अष्टमहासिद्धया असं म्हटलंय. आठ महासिद्ध्या ज्या आहेत ना, त्या मोक्षासह त्या संसारिकाच्या घरी राहतात. एवढा तो धन्य आहे. आहा हा. सिद्धी लावी पिसे, तर तो संसारी हरीला ओळखणारा, स्वतःला ओळखणारा तो कसा आहे? तो सिद्धीच्या मागं लागत नाही, तो आत्मसिद्धी संसिद्धी प्राप्त करून घेतो. सिद्धी लावी पिसे. सिद्धी काय करतात? माणसाला वेड लावतात. आणि म्हणून तसा तो सिद्धीने पैसे मिळवण्यासाठी वेडा होत नाही. अणिमा गणिमा प्रकामा महिमा ह्या ज्या सिद्ध्या आहेत ना, तशांच्या मागं तो लागत नाही. कोण लावे पिसे नेले राजहंस पाणी काय. राजहंस जो पक्षी असतो ना, तर त्याची चोच जी असते ना, तर ती दूध आणि पाणी एकत्र असलं आणि ती चोच का जर त्या पाण्यामध्ये गेली तर तो बरोबर दूधच ओढून घेतो आणि पाणी तसंच टाकून देतो. म्हणजे बरोबर ते दोन ठिकाणी होतं, भिन्न होतं. निवड निवडल्या केलं पाणी ते पाणी, दूध ते दूध असं होतं. पाणी का पाणी और दूध का दूध हो जाएगा असं हे पुढारी लोक वापरत असतात की तपासण्या करा, तपासणी मग होऊन जाईल एकदा, पाणी ते पाणी दूध ते दूध. ते राजहंसाची चोच असली पाहिजे ना. तपासणीचा अधिकारी जर त्याच्यावर नेमला गेला भ्रष्ट अधिकारी, तर मग काय, तो तशाच प्रकारचे निर्णय दे देत सुटेल. तो राजहंस असला पाहिजे, सदसद बुद्धी त्याच्यामध्ये असली पाहिजे, तो सत्यप्रिय असला पाहिजे. अशा प्रकारचा तो राजहंस त्या तो चोचीने बरोबर पाण्यातलं दूध पितो आणि पाणी सोडून देतो. तसे विवेकी ज्यांची बुद्धी असते ना, ती विवेकी बुद्धी सद आणि असद या दोन गोष्टी ओळखते आणि बरोबर सद घेते आणि असद जे आहे ते टाकून देते. आणि म्हणून नाथ महाराज म्हणतात की सिद्धी लावी पिसे कोण तया पुसे, नेले राजहंसे पाणी काय.
राजहंस पाणी नेत नाही, पाणी घेत नाही, तर दूधच पितो तो. काय ते करावे संदेही निर्गुण. तिसऱ्या चरणामध्ये नाथ महाराज म्हणतात काय ते करायचंय ज्याच्यामध्ये संदेह निर्माण होतो, असं जे निर्गुण आहे तर त्या निर्गुणाच्या ठिकाणी संदेह निर्माण होतो. ज्ञानाने सगुण ओस केले. ज्ञान ज्ञान झालं ना जास्त की सगुणाकडे माणूस त्याची भक्ती कमी होते, सगुण ओस केलं असं महाराजांचं म्हणणं आहे. आणि म्हणून काय ते करावे हं संदेही निर्गुण. ज्ञानेश्वर माऊलीने याच्यावर एक छान अभंग लिहिला आहे. सगुण म्हणो के निर्गुण रे तुझ, सगुण म्हणो के निर्गुण रे. हा संदेह आहे बघा, तुला काय म्हणावं हेच कळत नाही, संदेह आहे, सगुण म्हणावं का निर्गुण म्हणावं. आणि मग निर्णय देताना माऊली असं म्हणते, सगुण निर्गुण एको गोविंदुरे, सगुण निर्गुण एको गोविंदुरे तुझ, सगुण म्हणो के निर्गुण रे. असा संदेह निर्माण करणारा जो निर्गुणाचा भाग आहे त्याने ज्ञानाने काय होतं, सगुण ओस केले. आणि म्हणून नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तो देव ऐसे करी. संत म्हणतात आम्हाला ते ब्रह्मज्ञान नको, आत्मस्थिती भाव नको, मी भक्त आणि तो देव असा आम्हाला कर. संतांना सेवे सेवक भाव आवडतो, भक्ती आवडते. पुढे महाराज म्हणतात केले कर्म झाले तेची भोगा आले. जसं आपण करू ना तसंच आपल्याला भोगायला पुढं येतं. भला कर भला होगा, बुरा कर बुरा होगा, कोई देखे न देखे अल्लाह तो देखता है. भगवान सर्व पाहत असतो, तो कर्मसाक्षी आहे, तो न्यायी आहे, कर्माचं फळ देणारा फलदाता आहे. आणि म्हणून चांगलं कर्म कर, चांगलं फळ मिळेल, वाईट केलं की वाईट मिळेल. कर्मप्रधान विश्वरची राखा, जो जस करे सो तस फल चाखा. तुलसीदास. तेव्हा केले कर्म झाले तेचे भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. कर्म करतात पुन्हा मरतात, पुन्हा जन्माला येतात, पुन्हा कर्म करतात. कर मर, पुन्हा ये जन्माला, पुन्हा कर मर, कर मर कर, असे काही आडनावाचे लोक आहेत. आणि माणूस हा कर्मर कर बनतो. तेव्हा चांगले कर्म कर म्हणजे भोगायला पण चांगलं येईल, पुढचा जन्म पण चांगला येईल. भगवद्गीता सांगते की असा जन्म जर पुढच्या जन्मात जर चांगलं यायचं असेल ना तर या जन्मात चांगलं करावं लागतं. आणि मग पुढचा जन्म अथवा श्रीमतांगे हे योग भ्रष्टो विजायते असं भगवान भगवद्गीतेत म्हणतात. तो योग भ्रष्ट होतो आणि श्रीमंताच्या घरामध्ये जन्माला जातो. तेव्हा केले कर्म झाले तेची भोगाले उपजले मेले ऐसे किती, एका जनार्दनी नाही याता याती. त्याला पुनर्जन्म, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, इह संसारे खलु दुस्तारे पाहि मुरारे कृपया पारे पाहि मुरारे, भज गोविंदम मूढमते, भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. शंकराचार्य. तेव्हा याता याती त्याला नाही आहे, जन्ममृत्यू नाही आहे, त्याला मोक्षच होतो, तो आनंदरूप होतो. सुखाची विश्रांती हरी संगे. हरी हा शब्द नाथ महाराजांच्या या हरिपाठामध्ये आता तीन चार अभंग आपण घेतोय ना, आणि पुढे पुढे बघितलं, नजर मारली, हरी शब्द इतका प्रिय आहे नाथांना की ते हरी संगे. या अभंगात बघा किती ठिकाणी हरी आला. तेव्हा पहिल्या अभंगात पहा, दुसऱ्या अभंगात पहा, आणि आत्ता हा आजचा तिसरा अभंग आहे. तेव्हा हरी हरीच्या संगतीने खरी विश्रांती मिळेल. आणि प्रत्येक माणसाला विश्रांती पाहिजे, आनंद पाहिजे, कायमचा आनंद पाहिजे. आणि तो मिळण्यासाठी हरीची संगती, हरिनामाचं महत्त्व, हरिनाम घेणं फार महत्त्वाचं आहे, असा या अभंगाचा तात्पर्य अर्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ऐकत राहा, ज्ञान समृद्ध करा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.